नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मनोज सावळे. मित्रांनो, हा वरला व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आपल्या लातूर मधला, लातूर शहर. 2-4 दिवसाखाली लातूर शहरामध्ये पिंटू हॉटेल, मयूर रोड या ठिकाणी दोन तीन व्यक्तींना, एक दोन व्यक्तीला कोयत्यानं बेदम मारहाण केली आहे. पण आता आपल्या लातूरचे विवेकानंद पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, पूर्ण पोलीस टीम मळवटी रोडला जाऊन त्या दोघाला पकडून त्यांची पिंटू हॉटेल पासून जी विवेकानंद चौक इथपर्यंत दिंड काढण्यात आली आहे. आता आपल्या लातूरमध्ये बी कायद्याचा बालेकिल्ला असं म्हणून आता लातूरचे पोलीस गुन्हेगाराला आळा घालत आहेत. गुन्हेगार जे आहेत त्याला ज्या एरियामध्ये जी कुठं जी भांडण झालं आहे, त्या ठिकाणून आता गुन्हेगाराची दिंड करत आहेत. कारण आपल्या लातूर शहरामध्ये बी आपले पोलीस प्रशासन आता चांगलं काम करत आहे की ज्या ठिकाणी भांडण झालंय, ज्या ठिकाणचे दादा आहेत, तसल्याला रस्त्यावर दिंड काढून त्यांची इज्जत केल्यानंतर त्यांनी पुढे चालून असं करायचे नाही तर असं मला वाटतंय. पण आपल्या पोलीस प्रशासनाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आजपासून छान काम चालू आहे झालं. जय हिंद, जय भारत.